आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा टोलनाक्यावर काही दिवसांपूर्वी अतुल राधावल्लभ कासट यांसह त्यांच्या भावांना आणि मित्राला मारहाण झाली होती. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलिसांनी नाशिक येथे जाऊन यातील आरोपी प्रथमेश धनंजय जाधव, संदीप राजाराम जाधव, जयेश बंडू भोर, गणेश भीमराव लोणे सर्वजण राहणार पिंपळगाव खांब, जिल्हा नाशिक येथील रहिवासी असून यातील 5 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांनी हिवरगाव पावसा टोलनाक्यावर केलेल्या मारहाण प्रकरणी कबुली दिली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांनी दिली आहे. दरम्यान या टोलनाक्यावरील कर्मचाऱ्यांनी मारहाण केल्याचा दावा फिर्यादीनं केला होता. त्यातील कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी व्यापारी बांधवांनी प्रांत कार्यालयावर मोर्चाही काढला. यातील सर्व 5ही आरोपींना न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. या गुन्ह्यात टोलनाक्यावरील कर्मचाऱ्यांनी मारहाण केल्याचा आरोप स्वतः फिर्यादीनं केल्यानंतरही त्यांच्यावर कधी कारवाई होणार असाही प्रश्न विचारला जातोय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.